सद्गुरू देवेंद्रनाथ देवस्थान ट्रस्टची नेवासा बहिरवाडी येथे गट क्रमांक तेरा आणि चौदा अशी सुमारे साडेआठ एकर जमीन असून भीमा शिंदे आणि त्यांचे इतर सहकारी या जमिनीवरती अनधिकृत अतिक्रमण करीत आहेत. वेळोवेळी पोलीस प्रशासन आणि तहसील विभागाच्या वतीने या अतिक्रमणावर कारवाई करून काढण्यात देखील आले, तरी देखील सद्गुरू देवेंद्रनाथ महाराज यांच्या नेवासा येथील स्मृतीस्थळावर घुसखोरी करून अवैध शेड उभारण्याचे काम भीमा शिंदे याने सुरू केले आहे. शिंदे हा इसम गुन्हेगार प्रवृत्तीचा असून भीमा शिंदे याच्या कुटुंबातील शिवा शिंदे, लक्ष्मण शिंदे, किरण शिंदे, ताराबाई शिंदे, चंदाबाई यांच्यावर तीनशे चोवीस चार, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे सत्तावीस एक वरील विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. भीमा शिंदे यांच्यावर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण आंदोलन पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे करण्याचा इशारा हजारो नाथ भक्तांच्या वतीने देण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन भीमा शिंदे व त्याच्या साथीदारांवरती कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. आठ दिवसात जर भीमा शिंदे आणि त्याच्या सहकार्यावर कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील नाथ भक्तांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्यात येईल असा इशारा नाथ भक्तांच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी राघवेंद्र स्वामी मंदिर, Bolegaon road, Bolegaon M I D C संस्थापक विजयकुमार सुळे, श्री देवेंद्रनाथ महाराज, मदन संपतराव आढाव, सचिव दिलीप देवीदास भालसिंग, खजिनदार भाग्यश्री जगदीश फोडकर, अध्यक्ष व नाथ भक्त उपस्थित होते.
आज अ, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आम्ही नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट सगळे नाथ भक्त, आमचे संस्थेचे अध्यक्ष राजश्रीताई सुळे, संस्थेचे खजिनदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग आणि सगळे आमचे नाथजी नेहे महाराज असून कुलते महाराज असून द्या, सगळे नाथ भक्त आज एस पी ऑफिसला आलेलो आहेत. भैरवाडी येथे नेवासा तालुका भैरवाडी येथे नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्टची सुमारे साडेआठ एकर जमीन आहे. त्या जमिनीवर गेल्या तीस वर्षापासून हा एक भीमा शिंदे नावाचा व्यक्ती तिथं महाराजांच्या काळापासून तो तिथं काम करत होता. त्यानंतर त्यांनी तिथं त्याचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी अनधिकृत उभ्या केल्या होत्या. पाठीमागेच आम्ही गेल्या पंधरा दिवसापूर्वी ते अतिक्रमण सगळं पोलीस अधीक्षक साहेब असून द्या, कलेक्टर साहेब असून द्या, तहसीलदार आणि स्वतः पी आय जाधव साहेब स्वतः येऊन ते पाडण्यात आलं. तरी पण हा व्यक्ती परत एकदा तिथे परत पोल लावून स्वतःचं पत्र्याचं शेड उभं करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि वारंवार गेल्यावर तिथं धमक्या देतोय. याच्यातून एकच आम्हाला सांगायचं आहे, आम्ही जेवढे नाथ भक्त आहेत त्यांना माहीत नाही आहे हा नाथांचा जो डंका असतो, नाथांचा जो डमरू वाजलं तर तो भीमा शिंदेला तर त्याला भोगावंच लागेल. पण ह्या प्रशासनाला पण आम्ही सांगितलं, आता एस पी साहेब ओला साहेब त्यांनी सांगितलं आम्हाला का तुम्ही उपोषण करू नका. आम्ही आत्ता फक्त प्रातिनिधिक स्वरूपात काल ठरलेली गोष्ट आहे म्हणून आज आम्ही इथं आलो, नाहीतर महाराष्ट्रातून ह्या देवेंद्र सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांचे भक्त परिवार महाराष्ट्राने देशात आहेत. आम्ही प्रचंड मोठ्या हजारोनी संख्येने इथे येऊन एस पी ऑफिसला बसू. पण साहेबांनी आश्वासन दिलंय का त्याच्यावर दोन कारवाई झाल्या, तीन केसेस झाल्या त्याच्यावर. तीनशे त्रेपन्न ज्या दिवशी तो आडवा आला त्या दिवशी प्रशासनाने तीनशे त्रेपन्न दाखल केली. त्यानंतर दुसऱ्या वेळेस ट्रॅक्टरला आडवा आला, तीनशे चोवीस सारखे गुन्हे दाखल झाले. तिसऱ्या वेळेस परवा दिवशी पण तो शेड उभा करण्यात आला, शिवीगाळ केली, परत तीनशे चोवीस आणि अनेक कलम लागले. अशा तीन तीन कलम लागून सुद्धा त्याच्यावर अटकेची कारवाई होत नाही आणि त्याच्यामुळं पहिले त्याचे वॉरंट, पहिले जामीन त्याचे कॅन्सल झाले पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावर ठोस कारवाई आणि प्रशासनाने केली पाहिजे आता इथून पुढे. यासाठी आलोय, साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय, त्यामुळे आम्ही आता निवेदन देतोय आणि आठ दिवसात बघूया काय कारवाई होती. आठ दिवसानंतर आमचा गणपतीनंतर मोठ्या स्वरूपात आम्ही उपोषणाला बसू.
परमपूज्य सद्गुरू देवेंद्रनाथ महाराज यांनी नगर जिल्ह्यात नाथांचं कार्य चालू केलं आणि ते कार्य चालू करत असताना कार्य महाराष्ट्रभर गेलं. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये बाबांनी समाधी घेतली आणि त्यापूर्वी त्यांनी नवनाथ सेवा मंडळ ट्रस्ट या ठिकाणी स्थापन केलं होतं. त्या संस्थेचं या ठिकाणी आध्यात्मिक नाथांचं कार्य चालू आहे आणि या नाथांचं कार्य चालू असताना या ठिकाणी बहिरवाडीला नाथांच्या कार्यासाठी बाबांनी जमीन घेतली होती. त्यांनी समाधी घेतल्यानंतर ती जमीन कुटुंबाकडे गेली, परंतु कुटुंबाने आध्यात्मिक कार्यासाठी ती जमीन परत संस्थेच्या नावावर केली आणि त्या ठिकाणी आम्ही आध्यात्मिक काम करत असताना ती भीमा शिंदे म्हणून एक इसम त्या ठिकाणी दादागिरी करतोय, संस्थेच्या ट्रस्टीवर हल्ला करतोय, संस्थेची माती विकतोय, प्रशासन त्याच्यावर का कारवाई झाली, दंड झाला, तो भरत नाही. आणि त्या ठिकाणी आता प्रशासनाने आणि मदन भाऊ आमचे सचिव असतील, राजेश अध्यक्ष असतील, सर्व ट्रस्टींनी जाऊन त्या ठिकाणी शेत जमीन आध्यात्मिक कार्यासाठी सपाटीकरण केलं, परंतु परत तो माणूस गेली चार पाच दिवस झाला सारखं त्या ठिकाणी येऊन अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय, संस्थांच्या लोकांना धमकवतोय, त्याच्यावर प्रशासनाने गुन्हे दाखल केलेत. परंतु अशा इस्मांचा नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्टची जमीन आहे, संस्थेची जमीन आहे, त्या ठिकाणी कुठलंही अतिक्रमण होणं ही सर्व भक्तांची त्या ठिकाणी अपेक्षा आणि त्या ठिकाणी आध्यात्मिक कार्य ज्या कार्यासाठी ती जमीन घेतली ते कार्य त्या ठिकाणी ही भक्तांची अपेक्षा आहे. आणि अशा इस्माचं अतिक्रमण या ठिकाणी काढण्यासाठी त्या ठिकाणी त्याला पायबंद घालण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्ही सर्व भक्तांनी उपोषणाचा इशारा दिला होता. एस पी साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला वेळ दिली, बोलून घेतली, त्यांनी मी कायदेशीर कठोर कारवाई करते, नाही जर याच्यावर कारवाई झाली तर याहीपेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यात सर्व नाथ सेवेच्या वतीने, नाथ भक्त नवनाथ देवस्थान सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी उभारला जाईल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.